2 लाख रुपये किमतींच्या 50 सायकलींचे गरजू विद्यार्थ्यांना वाटप. मदन कुटुंबियांची सामाजिक बांधिलकी, विद्यार्थ्यांचा शालेय प्रवास सुखकर होणार. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर येथील गुरुवर्य रावी पाटणकर सर्वोदय विद्या मंदिरात परगावून येणाऱ्या विद्यार्थ्यांना सत्यनिकेतन संस्थेचे कोषाध्यक्ष विवेक मदन व त्यांच्या पत्नी सुधा मदन यांच्याकडून सामाजिक बांधिलकी ठेवून तब्बल 2 लाख रुपये किमतीच्या 50 सायकलींचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. त्यामुळे या विद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी पायपीट करत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यांवर या सायकली मिळाल्यामुळं आनंद पसरलेला पाहायला मिळाला. मदन दाम्पत्य जेव्हा राजूर येथे येत असत, त्याच रस्त्याने छोटे मोठे शालेय विद्यार्थी ती वाट तुडवत शाळेत येत होते. ते पाहत असतानाच आपण शालेय जीवनात सायकलीवर बसून शाळेत जात होतो, त्या प्रवासाचा आनंद लुटत होतो. मात्र ग्रामीण भागातील काही पालकांची ऐपत नसल्याने या विद्यार्थ्यांची पायपीट सुरू असल्याचे दिसून आले आणि या विद्यार्थ्यांना सायकल घेऊन द्यायचा विचार मदन कुटुंबियांच्या मनात आला. विद्यार्थ्यांना सायकल घेऊन देण्याची जी संकल्पना होती त्यांनी आपल्या मित्रांसमवेत शेअर केली आणि याचेच फलित म्हणून त्यांचे मित्रही पुढे आले. त्याच नुकताच नोकरीला लागलेला मदन कुटुंबियांचा नातू करण मदन यांनी आपल्या पहिल्या पगारातून 2 सायकली घेत आपल्या आजी आजोबा यांच्या ताब्यात दिल्या. सत्यनिकेतन संस्थेच्या काही संचालक शशिकांत वोहरा यांनी खारीचा वाटा उचलला. गुरुवारी सायंकाळी बाहेरून येणाऱ्या या विद्यार्थ्यांना सुमारे 2 लाख रुपये किमतीच्या 50 सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळी सत्यनिकेतनचे सचिव TN Kanwade, संचालक प्रकाश टाकळकर, STL Mame, Milind Umrani, Nandkishor Belekar, MB Waghchaure, Vijay Pawar, Shashikant Vohra, प्राचार्य मनोहर लेंडे, उपप्राचार्य बादशाह ताजने, सेनेचे मुख्याध्यापक संजय शिंदे, शामराव साबळे, शिवाजी नरसाळे, प्राचार्य डॉक्टर BY Deshmukh, पर्यवेक्षक मोखरे आणि व्यवस्थापक प्रकाश महाले आदींची उपस्थिती होती. गरजू शालेय विद्यार्थ्यांना या सायकली भेट दिल्याबद्दल मदन कुटुंबियांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. दरम्यान विवेक मदन आणि त्यांच्या पत्नी सुधा मदन यांच्याशी LOKSAMVAD24ने संवाद साधला.
आम्ही सायकली ज्या वाटल्या त्या मला मुलं आणि मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप समाधान वाटतंय आणि मला वाटल्यापेक्षा ज्यांना मिळाल्या आहेत त्यांना काय वाटलं हे विचारा आणि ते त्यांनी आत्ता दोघा चौघांनी जे सांगितलं त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
4-4 किलोमीटरचं अंतर रोज पायी चालणं किंवा बसनी ही कल्पना ऐकून आमच्या डोक्यात असं आलं की जर का त्यांना काहीतरी असं आपण साधन दिलं की जेणेकरून त्यांचा हा वेळ वाचेल, एनर्जी वाचेल आणि जी ती दुसऱ्या कामासाठी उपयोगी येईल. कधी काळी आम्ही पण सायकलवर शाळेत गेलो आणि त्यामुळे तो जो काय एक आनंद असतो सायकलीचा, तो ह्या मुलांनाही का मिळू नये? हे सगळं बघून आणि आत्ता हे जे काय मुलं चालवत आहेत आनंदी आहे, तर आमचं हे सगळं मेहनत त्याच्यात सार्थक झाली असं वाटतं आम्हाला.